रव्यापासून उत्थप्पा बनवायचा आहे. त्यासाठी आपण काय काय लागतं ते बघू शकतो. आपल्याला ना एक वाटीभर सप्पट वाटी ना आपण हे घेतलं आहे. ग्रॅमी जर घेतलं तर तुम्ही कमीत कमी 200 ग्रॅम घेतलेलं आहे मी. त्याच्यानंतर अर्धा चम्मच आहे ना आपण सोडा घेतला आहे. त्याच्यानंतर ना आपण एक चम्मच आहे ना मीठ घेतलं आहे आणि त्याच्यानंतर आपण आहे ना छोटीशी वाटी भरून 100 ग्रॅम आपण दही घेतलेलं आहे. तर आता आपण आहे ना तर सगळं एकत्र करून त्याची पेस्ट तयार सगळं एकत्र करून घेऊ आपण त्याचा आणि छान असं पाण्यामध्ये कालवून घेऊ त्याला सगळ्याला. तर आपण बेटर अशा प्रकारचं तयार केलेलं आहे. आता आपण आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं दही टाकू. ते जेवढं दही होतं ना ते टाकून देऊ. आणि आता तुम्ही बघू शकता ते छान दिसतंय आणि खूप असं मऊ लुसलुशीत आहे ना हे होणार आहे, आपल्याला रव्याचा उत्तप्पा होणार आहे. तर आपण पूर्ण दही त्याच्यामध्ये ना टाकलं आहे. आता ते आपण कालवून घेऊ. तर हे बेटर आहे ना 10 मिनटं आहे ना तसं तसं आपण ठेवून देऊ. आपले 10 मिनटं झाले तर आता बेटर आहे ना तयार झाले. आता आपण बनवू लगेच उत्तप्पा बनवायला घेऊ. आपण आता तेल लावून घेऊ तव्याला. अशा प्रकारे तेल आपण तव्याला लावून झालं आहे. आपल्याला तुम्ही ते बघू शकता, तेल आपण तव्याला लावून तयार केलं आहे. आता आपण बेटर सोडू. अशा प्रकारे आपण आता हे आपण सोडून देऊ तव्यावरती. तुम्ही बघू शकता किती छान असं जाळीदार आपलं दिसतंय रव्यापासून उत्तप्पा. खूप चवच इतकी छान लागते ना त्याच्यावाली. त्यासाठी ना आपण नवनवीन काही काही खूप छान छान काही काही बनवणार आहे. त्यासाठी तुम्ही ना चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. आणि आता आपण ना कांदे टाकू त्याच्यावरती. त्याच्यानंतर कोथिंबीर, बारीक कोथिंबीर आहे ती पण आपण टाकून देऊ. त्याच्यानंतर आपण आहे ना हिरवी मिरची, त्याच्यानंतर थोडेसे बारीक चिरलेले गाजर तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला आहे. तर आपण ते ना सेट करू, व्यवस्थित दाबून देऊ, म्हणजे जेणेकरून ते ना दुसऱ्या साईडला आपण टाकू ना त्यावेळेस असं जसेचे तसे ते खाली चिटकणार नाही. तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय. रव्यापासून उत्तप्पा आपण पूर्णपणे असं ना दाबून दिलेलं आहे. तर आपण दुसरी साईड पण बघू शकतो. थोडं तेल टाकून घेऊ. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण बघू शकतो किती छान असं झालेला आपला उत्तप्पा एका साईडने भजून तयार आहे. आपण नॉर्मल आणखी या साईडने पण आपण तेल टाकून देऊ आपल्या मुलांना डब्याला. त्याच्यानंतर आपल्याला असं फास्ट चालू चालू खाण्यासाठी पण कधी भूक लागली तर पटकन करायला 10 मिनिटाचा असा होणारा हा उत्तप्पा आहे. तर तुम्ही पण बनवा आणि सांगा कसा झाला आहे ते. पण ती साईड पण बघून घेऊ कशी आहे. छान असे होते ते साईड पण. तुम्ही दुसरी साईड पण बघू शकता किती छान बनली आहे. आणि आता आपण आहे ना खाऊन सांगते मी तुम्हाला कसं झालं आहे. खूप भारी झालं आहे.